नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली सदोतीस क्विंटल, किमान दर सात हजार सातशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवकाली एकशे पाच क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली सात क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली चारशे क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे सत्तावीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा अवकाली एकशे पंचेचाळीस क्विंटल, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये.